मी विजय, कोकणी वारा विजय या मराठी यूट्यूब चॅनलवरती आपलं मनपूर्वक स्वागत. तर आज सव्वीस तारीख, सव्वीस जानेवारी आहे. तर आज मराठी शाळेमध्ये डान्स आहेत आणि वेदाचा, ऋषभचा पण डान्स आहे. कदाचित आपण तिथे लाईव्ह पण ठेवणार आहात, तर ते पाहायला भेटणारच आहे. तर आता आपण निघतो आहे. ऋषभ आणि वेदा तर तयार झालेलीच आहे. तर त्याचा डान्स असल्यामुळे तो पण जरा घाईत आहे, त्यामुळे आतमध्ये त्याचं थोडं तयारी चाललेली आहे. तर आपण आता निघूया, संध्याकाळ झालेली आहे. बरोबर सात ते आठच्या दरम्यानमध्ये हे होणार आहे, डान्स चालू होणार आहे.
की हुई है। सबसे पहले आपको क्या करना है, एम एक्स प्लेयर को ओपन करना है। एम एक्स प्लेयर को ओपन करने के बाद जैसे एम एक्स प्लेयर ओपन हो जाए, यहाँ पर आपको करना है थ्री डॉट्स पर क्लिक, उसके बाद सेटिंग्स पर क्लिक कर देना है। उसके बाद यहाँ पर आपको।
चिवताई चिव माझ्या अंगणात ये, चिवताई चिव माझ्या अंगणात ये, सुचितला खाऊ तुझ्या दे ग मला दे ग दे ग मला दे, सुचितला खाऊ तुझ्या दे ग मला दे ग दे ग मला दे, चिवताई चिव माझ्या अंगणात ये ग अंगणात ये. झाडावरी चिव तुझी भरते का ग शाळा, झाडावरी चिव तुझी भरते का ग शाळा, शाळेमध्ये शिकायला पक्षी होती गोळा, शाळेमध्ये शिकायला पक्षी होती गोळा, गम म्हण अक्षरांचा, गम म्हण अक्षरांचा छंद जडू दे, गम म्हण अक्षरांचा छंद जडू दे, सुचितला खाऊ तुझ्या दे ग मला दे ग दे ग मला दे, सुचितला खाऊ तुझ्या दे ग मला दे ग दे ग मला दे, चिऊताई चिऊ माझ्या अंगणात ये ग, अंगणात ये.
हा अरे ही ग- तो- हा डान्स आहे ना, गुरुजी होते म्हणून बंद करायला सांगितलं. गुरुजी आहेत ना गुरुजी, ते मध्ये हा सांगितलं होतं की बंद करायला, थोड्या वेळाने करतो चालू.
कावळे दादा भिजूनिया ओले चिंब झाले, कावळे दादा भिजूनिया ओले चिंब झाले, पावसात घर त्यांचे वाहुनिया गेले, पावसात घर त्यांचे वाहुनिया गेले, वाहुनिया गेले, वाहुनिया गेले. चिऊताई दार उघड आत मला घे, चिऊताई दार उघड आत मला घे, चोचीतला खाऊ तुझ्या दे ग मला दे ग, दे ग मला दे, चोचीतला खाऊ तुझ्या दे ग मला दे ग, दे ग मला दे. चिऊताई चिऊ माझ्या अंगणात ये ग, अंगणात ये. उंच उंच झाडावरी घरटे दिसे छान, उंच उंच झाडावरी घरटे दिसे छान, चिऊ तुझ्या घरट्यात राहते कोण कोण, चिऊ तुझ्या घरट्यात राहते कोण कोण. उंच उंच आकाशात, उंच उंच आकाशात भरारी तू घे, उंच उंच आकाशात भरारी तू घे, चोचीतला खाऊ तुझ्या दे ग मला दे ग, दे ग मला दे, चोचीतला खाऊ तुझ्या दे ग मला दे ग, दे ग मला दे. चिऊताई चिऊ माझ्या अंगणात ये, चिऊताई चिऊ माझ्या अंगणात ये, चोचीतला खाऊ तुझ्या दे ग मला दे ग, दे ग मला दे, चोचीतला खाऊ तुझ्या दे ग मला दे ग, दे ग मला दे, चोचीतला खाऊ तुझ्या दे ग मला दे ग, दे ग मला दे, चोचीतला खाऊ तुझ्या दे ग मला दे ग, दे ग मला.